कर्जतमध्ये भीम गर्जना मंडळातर्फे महामातांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आयोजक योगेश अप्पा गायकवाड यांचा पुढाकार. महापुरुष व महामातांची जयंती साजरी करून गुलामी तोडण्याचे मोठे कार्य सिद्धार्थ सदावर्ते. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. नेहमीच सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून आपणही या समाजाचे काही देणे आहोत म्हणून भीमगर्जना मंडळातर्फे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, अन्याय अत्याचार विरोधात आंदोलन, शासकीय कार्यालयाविरोधात आवाज उठवून शोषित, गोरगरीब, कष्टकरी, कामगार, बहुजन वर्ग यांना न्याय देण्यात अग्रेसर, तर महापुरुषांच्या व महामातांच्या जयंती साजरी करून त्यांच्या विचारांना बहुजन वर्गात रुजवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य कर्जत शहरातील बौद्धनगर येथील भीमगर्जना मित्र मंडळाचे सर्वेसर्वा योगेश अप्पा मारुती गायकवाड हे अग्रेसर असतात. यावेळी शनिवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, मुस्लिम समाजाच्या आद्य शिक्षिका माता फातिमा शेख व दीन दुबळ्यांच्या गरिबांच्या माता माता रमाई यांचा संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर प्रबोधनात्मक गीतातून फुले शाहू आंबेडकरी विचारधारा रुजविण्यासाठी भीमगीतांचा कार्यक्रम महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक प्रल्हादजी शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत प्रल्हादजी शिंदे यांचा सुमधुर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आंबेडकरी समाजाला योग्य दिशा दाखवण्यासाठी सामाजिक प्रबोधनकार वक्ते सिद्धार्थ सदावर्ते यांनी आजच्या चळवळीचे स्वरूप कसे असावे याचे विचार कथन केले. यावेळी मोठ्या संख्येने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून त्यांनी या महामातांच्या जयंती सोहळ्याची शोभा वाढविली. यावेळी विचारपीठावर आयोजक योगेश अप्पा गायकवाड, भीमगर्जना मित्र मंडळाचे ज्येष्ठ आधारस्तंभ संजय दादा जाधव, राजाभाऊ गायकवाड, वक्ते सिद्धार्थ सदावर्ते, आधारस्तंभ सचिनभाई भालेराव उपस्थित होते. प्रथम माता सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या पदाधिकारी यांनी सर्व महामातांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन केले व अभिवादन केले. यावेळी समाजात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते भारतीय संविधानाच्या उद्देशिकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
तर समता नंदादीप हिरे या विद्यार्थिनीने IIT क्षेत्रात उत्तीर्ण होऊन राज्यात प्रथम आल्याबद्दल त्यांना शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या जयंती महोत्सवात मंडळाचे आधारस्तंभ सचिनभाई भालेराव यांनी प्रस्तावना मांडून सर्वांचे आभार व्यक्त केले. कर्जत तालुक्यात भीमगर्जना मित्र मंडळाच्या वतीने अनेक उपक्रम राबविले जातात याची त्यांनी माहिती दिली. यावेळी वक्ते सिद्धार्थ सदावर्ते यांनी सांगितले की तालुक्यात प्रथमच महामातांची इतकी जल्लोषात जयंती साजरी होत आहे. याबद्दल त्यांनी भीमगर्जना मित्र मंडळ व आयोजक योगेश आप्पा गायकवाड यांचे कौतुक केले. आजकाल क्रांती हा शब्द मिळमिळीत झाला आहे. इंग्रजी शिक्षण घ्या असे महात्मा फुले म्हणतात, तर बाबासाहेब म्हणतात इंग्रजी हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करतो तो सर्वत्र गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बाबासाहेबांचे राजकारण हे एक आंदोलन होते, यावर त्यांनी प्रकाश टाकला. तथागत बुद्ध म्हणतात, कुठलीही गोष्ट होण्यास काहीतरी कारण असते. विसरतात ते कधी इतिहास घडवत नाहीत. गुलामीचा आनंद सर्वच जण घेतात, पण योगेशजी तुम्ही जयंती साजरी करून गुलामी तोडण्याचे मोठे कार्य करता. राष्ट्रमाता जिजाऊ, माता सावित्रीबाई, माता फातिमा, माता रमाई, मान्यवर काशीरामजी यांचे कार्य, त्याग यासंबंधी वक्ते सिद्धार्थ सदावर्ते यांनी सांगितले. आजच्या पिढीला त्यांनी मोबाईलच्या दुनियेतून बाहेर काढा. घरात सर्व मोबाईल घेऊन बसतात, पण रात्री 10 नंतर मोबाईल बंद करा, पुस्तक वाचा, संभाषण करा असा सल्ला दिला. या महामातांच्या जयंती महोत्सवास कर्जत नगर परिषदेचे प्रथम उपनगराध्यक्ष उत्तमभाई जाधव, RPIचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड, सुनील गायकवाड, सुरेश सोनावळे, आझाद सेना पार्टीचे ॲडव्होकेट सुमित साबळे, सुमंतू हॉस्पिटलचे डॉक्टर सुनील ढवळे, डॉक्टर ईश्वरी ढवळे, राम म्हस्के, चंद्रकांत धनवटे, BSPचे सचिन चव्हाण, जगदीश शिंदे, भालचंद्र गायकवाड, संजय गायकवाड, गणपत गायकवाड, गणेश कांबळे, सुरेश कांबळे, मनोहर ढोले, दौलत ब्राह्मणे, सुमित भालेराव, पत्रकार प्रशांत खराडे, अभिजित दरेकर, संकेत घेवारे, सुभाष सोनावणे, चेतन सर्वे, संतोष शिंदे, आप्पासाहेब साळवे, गमरे घोडके, मारुती चव्हाण, सुनील चव्हाण, बबन गायकवाड, अंकुश सुरवसे, ॲडव्होकेट सम्यक सदावर्ते, चंदन पाटील. तर भीमगर्जना मित्र मंडळाचे अध्यक्ष तुषार बेटकर, पदाधिकारी प्रथमेश हिरे, राहुल धनवटे, संदेश लोखंडे, आशुतोष कांबळे, कुणाल जाधव, किरण जाधव, सल्लागार प्रदीप हिरे, संतोष अडसुळे, गणेश वनचरे, किरण वाघमारे, दीपक भालेराव, चेतन गायकवाड, पप्पू वाघमारे, रोहित सरावते, विकास गायकवाड, त्रिशरण गायकवाड, अक्षय गायकवाड, राज साळुंके, हर्षवर्धन कांबळे, संकेत लोखंडे, आशिष गायकवाड, दिनेश सरावते, विनायक गायकवाड, रमेश जाधव, भूषण बेटकर, सुजत हिरे, अथर्व हिरे, आयुष भालेराव, विनय गायकवाड, सम्यक भालेराव, केतन गायकवाड, सुजल हिरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते, माता सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या पदाधिकारी व समस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजक योगेश अप्पा गायकवाड यांनी महापुरुष व महामातांच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला.